नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे योगेश गायकवाड आणि मी तुमचं सोनू की स्टोरी चॅनलमध्ये स्वागत करतो. मी तुम्हाला अशा गोष्टी सांगतो ज्या तुम्ही लहानपणापासून ऐकत आलेलात आपल्या आजीकडून, आजोबांकडून. आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, नसेल केलं तर पहिले जाऊन सबस्क्राईब करा. आणि चला आपण पुढची गोष्ट ऐकूया. ही गोष्ट आहे ती आजपासून चाळीस पन्नास वर्ष आधीची, म्हणजेच एकोणीसशे पंच्याहत्तर शहात्तरची असेल. कमला ही वयाने लहान, एकोणीस वीस वर्षाचीच असताना तिचं लग्न त्यांच्याच शेजारचं गाव गावातील मुलासोबत झालं होतं आणि काही महिन्यानंतर ती गरोदर राहिली होती. सातवा महिना असताना तिचा नवरा हा जास्त आजारी पडला. एवढा आजारी पडला की तो अंथरुणाला टेकला. त्याला तालुक्याच्या सर्व डॉक्टरकडे घेऊन गेले आणि त्या टायमाला तालुक्याच्या डॉक्टरशिवाय कोणताही पर्याय नव्हता. सर्व डॉक्टरकडे घेऊन गेले. प्रत्येक डॉक्टर आपापल्या परीने इलाज करत होता, पण तिच्या नवऱ्याला कोणाचाच आराम येत नव्हता. एक दिवस अचानक कमला कमलाच्या नवऱ्याची तब्येत बिघडली. तो अजीब अजीब हरकते करायला लागला. कमला घरी एकटीच होती. काही महिन्यांपूर्वीच कमलाचे सासरे ऑफ झाले होते. आता घरामध्ये फक्त कमला आणि तिचा नवरा असे दोघेच राहत होते. कमलाने शेजारच्या मुलाला बोलून त्याला आपल्या भावाला बोलवण्यासाठी शेजारच्या गावात पाठवले, कारण कमलाला जाणे पॉसिबल नव्हते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिच्या नवऱ्याजवळ कोणी नव्हते. तिने शेजारच्या मुलाला शेजारच्या गावात पाठवून दिलं. चाळीस पन्नास वर्षाआधीची गाव कशी होते ते तुम्हाला सांगतो. माहीत असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर ऐका. कच्चा रोड होता, बैलगाडीचे रस्ते होते. सरकारी बस दिवसामधून एक दोनच फेऱ्या मारत असत. सरकारी बस लिमिटेड होत्या. घरामध्ये सायकल असणं ही मोठी गोष्ट होती. बैल सर्वांकडे होते, पण बैलगाडी घरामध्ये असणं ही मोठी गोष्ट होती. आणि जर कोण आजारी पडला तर त्याला तालुक्याला कसे घेऊन जात असत हे पण तुम्हाला सांगतो. एक बांबूची मोठी टोपली होती, आमच्याकडे त्याला झापा बोलतात, अशी मोठी टोपली होती आणि त्या टोपलीला दोन बांबू टाकायचे, चांगले मोठमोठे, एक पुढे माणूस एक मागे माणूस, खांद्यावरती घ्यायचे आणि मग चालत तालुक्याला घेऊन जायचे. अशी पहिल्याची परिस्थिती होती. तर पुन्हा येतो स्टोरीवरती.
तो मुलगा धावत पळत चालत त्या गावी पोचला. गावी गेल्याच्या नंतर सर्व झालेला प्रकार त्यांनी जन्याला म्हणजेच कमलाच्या भावाला सांगितला. जन्याच्या घरी त्याची छोटी बहीण आणि तिचा नवरा आला होता. ते दोघे, जन्या आणि त्याची बायको, असे चौघे जण मिळून कमलाच्या गावी गेले. कमलाच्या गावी गेल्याच्या नंतर त्यांनी बघितलं की कमलाच्या नवऱ्याची तब्येत जास्तच खराब झाली. त्याने कमलाच्या नवऱ्याला त्या परडीमध्ये टाकलं आणि ते चौघे आणि कमला असे पाच जण मिळून तालुक्याला निघाले. तालुक्याला जाता जाता संध्याकाळ झाली. संध्याकाळ संध्याकाळी त्या सर्वांनी कमलाच्या नवऱ्याला पूर्ण तालुक्याच्या हॉस्पिटलमध्ये फिरवलं. सर्वांकडून एकच उत्तर होतं, आता काही होणार नाही. सर्वांकडून एकच उत्तर ऐकून रात्री दहा वाजता सर्वांनी मिळून एक निर्णय घेतला की आता घरी जायचं, आता काही होणार नाही. आणि त्या टायमामध्ये मुंबईला येणं किंवा दुसऱ्या शहरामध्ये जाणं पॉसिबल नव्हतं. जे काही असेल, जे काही होईल ते आपल्या गावामध्येच. ते रात्री दहा वाजता आपल्या घरी जायला निघाले. त्यांच्याकडे आता काही ऑप्शन नव्हतं. तालुक्यापासून गाव हे पंधरा सोळा किलोमीटरवर होतं. गावचा रस्ता हा जंगलने भरलेला, जिकडे तिकडे बघू तिकडे अंधार, कालोख. त्या टायमाला ना कोणाकडे टॉर्च होती, ना होता टेंबा. टेंबा म्हणजे बत्ती, ना कोणाकडे बत्ती होती. होता तो फक्त चंद्राचा प्रकाश. त्या चंद्राच्या प्रकाशामध्ये या लोकांनी आपल्या गावचा रस्ता पकडला. ते आपल्या गावच्या रस्त्याला निघाले. आणि त्याच्या बहिणीचा नवरा म्हणजे छोट्या बहिणीचा नवरा, या दोघांनी परडी खांद्यावर घेतलेली आणि त्या तीन बायकांना पुढे चालायला सांगितलं आणि हे दोघे परडी घेऊन मागे. आता त्यांच्यासोबत तीन बायका, दोन पुरुष आणि एक अर्धवट मेलेला माणूस, एवढे जण होते. जन्याला त्या जागेबद्दल, त्या एरियाबद्दल भरपूर काय माहीत होतं आणि तीच भीती जन्याला होती. आणि जन्याला ज्या जागेची भीती वाटत होती त्याच जागी येऊन कमलाच्या नवऱ्याचा घसा हा जोरजोरात वाजायला लागला. त्याचा घसा हा एखाद्या जंगली प्राण्यासारखा, जानवरसारखा वाजायला लागला.
आणि जन्याला हे चांगलं माहीत होतं. जन्याला माहीत होतं की ही जागा, हा जो एरिया आहे तो त्याचा होता. त्याचा म्हणजे त्याचं नावही घ्यायला लोक घाबरत असत. हा त्याचा एरिया होता आणि त्याच्या एरियामध्येच येऊन हे लोक अडकले होते. आणि रात्रीच्या टायमाला तीन बायका, दोन पुरुष आणि एक अर्धवट मेलेल्या माणसाला त्या जागेमधून घेऊन जाणं हे प्रत्येकाच्या जीवाशी खेळण्यासारखं होतं. ज्याची भीती होती तेच झालं. कमलाच्या नवऱ्याचा घशाचा आवाज एकदाच वाढला आणि बंद झाला. जन्या समजला की हा संपला. काही टायमानंतर कमलाला त्याचा आवाज नाही आला म्हणून कमलाने जन्याला आवाज दिला, अरे जन्या थांब, मला ह्यांना बघू दे. जन्या हा हुशार होता. त्याने लहानपणापासूनच या सर्व गोष्टी अनुभवलेल्या होत्या आणि या सर्व गोष्टीपासून कसं निपटायचं हेही त्याला माहीत होतं. आणि जन्याला हेही माहीत होतं की आपण या मेलेल्या माणसाला त्याच्या जागेमधून घेऊन जातोय, म्हणजे हा आपल्याला असंच सोडणार नाही. आणि जन्याला हेही माहीत होतं, जर आपण ही परडी खाली ठेवली तर तो आपल्याला सोडणार नाही. आणि परडी खाली ठेवणं म्हणजे मरणाला आमंत्रण देणं असं होतं. म्हणून जन्याने कमलाचं काही न ऐकता आपलं चालणं चालू ठेवलं. असं ऐकायला तयार नव्हती. कमला आता उग्र आवाजामध्ये आदेश देत होती, परडी खाली ठेवा, खाली ठेवा. जन्या समजून गेला होता की आता हिच्यावरती त्या सैतानाचा असर सुरू व्हायला लागलाय. जन्या परडी खाली ठेवायला तयार नव्हता, पण कमला आता ती परडी खेचत होती. नंतर दोन बायकांनी कमलाला पकडले आणि तिला खेचत खेचत पुढे घेऊन गेले. जन्या मागून परडी घेऊन धावत होता. इकडे कमला जोरजोरात ओरडत होती, परडी खाली ठेवा, पण जन्या काहीच ऐकायला तयार नव्हता. असे चालूच असताना त्यांच्या मागून आणि पुढून दोन्हीकडून रेती आणि दगड पडायला सुरुवात झाली. रेती त्यांच्या अंगावरती पुढून मागून पडत होती, पण जन्या काही केल्या थांबायला तयार नव्हता, कारण जन्याला माहीत होतं जर थांबलो तर संपलो. जन्या इकडे जोरजोरात ओरडून सर्वांना प्रोत्साहन देत होता.
सर्व त्याच्या मागून धावत होते, चालत होते. इकडे तो एका साईडने आपल्या देवांना आवाज देत होता आणि पुढे चालत होता. पुढे चालता चालता जन्याला आपल्या गावाची हद्द दिसली, गावाची वेशी दिसली. जन्याने ती हद्द पार केली. हद्दीमध्ये शिरल्या शिरल्या मागून एक आवाज आला त्या शैतानाचा, सुटलात रे सुटलात. आणि ती रेती आणि ते येणारे आवाज बंद झाले. कमला शांत झाली होती. कमलाला काही मिनिटापूर्वी काय झाले हे माहीतच नव्हते. आणि नंतर सर्व कमलाच्या घरी पोहोचले. ते घरी आले, पण कमलाच्या बोलण्यावरून किंवा तिच्या भावनांना बली पडून जर ह्या लोकांनी जर ती परडी खाली ठेवली असती तर काय झालं असतं? त्या शैतानाने त्या मेलेल्या शरीरावर कब्जा केला असता आणि ही एक नवीन सुरुवात असती त्याच्यासाठी. पुढे त्याचे परिणाम किती भयानक असते याचा आपण विचार पण करू शकत नाही. महिन्यानंतर कमलाला मुलगी झाली आणि एक दोन वर्षानंतर कमलाने दुसरं लग्न केलं. पण आजही त्यांना जर तो दिवस आठवला तर एक दुःख तर आहेच, पण एक भीती पण असते. त्यांना वाटतं की आपण मरणाच्या दारातून परत आलोय आणि ते ह्या आठवणी घेऊन ते लोक जगत आहेत. धन्यवाद. तर मित्रांनो, आजची गोष्ट कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर नसं केलं तर जाऊन पहिले सबस्क्राईब करा. आणि तुमच्याकडे पण अशा गोष्टी असतील तर आम्हाला नक्की पाठवा ईमेल I डीवरती किंवा मग इंस्टाग्राम I डीवरती. तर भेटूया परत पुढच्या आठवड्याला एक नवीन गोष्टीसोबत. तोपर्यंत सुखरूप राहा.